बायकोच नाही माझ करे तुला पुरी जवानी खाऊन टाकलं नाही बा पहिली पोरगी तू प्रोटी म्हणत म्हणून ठीक आहे दुसरी करायला लावलं <laughs> का आवश्यकता दुसरी ठीक आहे दुसरी तिसरीची काय आवड जगतात पुरे मागे साय बायको घरी जाऊ श लागे ताकद टाकवा पाहतो की लहान आहेत माझ्यापेक्षा जवान आहेत उचलू उचलू असं कोणी दौऱ्याला मारत अरे एखादे थापर एका देवडे देऊन द्यावं असं उचलू उचल म्हणून आज, आज पेवन जाते तो लाता ला मारतो तो बस मरत पडून घे बाल घेण्यास मारतो मट्टी टकल्या हो मना मना टकल्या म्हण अबे घरच्या ठेवत जठेवजना ते तुम्ही का मना टकल्या म्हण पण आज इचे चांगला नमदारले शिर बेटा काका टकला काका अरे एक काकाज मन काय हे काका बरोबर नाही मला माहित आहे की माझ्या मनात तुमच्याबद्दल कधी इज्जत आहे किती म्हणून कधी टकीत तकल्या म्हणतो का तुम्हाला आचार म्हण ते म्हणलो मी काय आता मी असं म्हणलो की तकल्यावर माशी बसली आहे आता म्हणालो मी टकल्यावर माशी बसली आहे हा तुला माछ माशी बस तर कोणी बस असं नाही तर ती काय आहे माहितीये का टकल्यावर माशी तर बसली त्या माशीच्या पायातले जीव जंतुकडे जाते जातील तकल्या दिमागात जातील त्याचा त्रास आमच्या काकुल येऊन हो मग बापा तुला सांगतो सर्वच नाव घे पण तिचं नाव माझ्या समोर घेऊ का झालं काकुल काय झालं काकुले हाँ? एका बाई होवडीन पाहिलास लावडी अरे ते, ते परवडली पण पर हे नाही परवडली काका काका का, तुमचा दिमाग खराब झाला आहे आमच्या काकू सारखी सुंदर बाई अख्या जगात भेटल तुम्हाला ते सुंदर आहे मग अरे तिच्या सारखी बदमाल बायको मी हो म्हणून सांभाळतो अच्छा करता काय काकू असं बोलणं बरोबर नाही तुमचं का माहित आहे का किती सुंदर आहे मला मोल येत नाही आपल्या बाई त्याची मोल येत नाही मग अरे त्याच्यापेक्षा ते कार्य कुठेही परवडलं একালিং অনারামাদে ছালামারণেকে হিছাবাকাকে একে আকেমার একে সুদুডাই হিছালারিখিরাগে অাকেং একেতুডিকেন ইকেন ইকেং আকে� काकू मी सांगतो काकू भाजी बसताय काकू जाऊ अरे काकू गुगळेचे का काकू ने काय मास आहे के कम मी र के फक्त माझ्या हाता पे चुके तीचा हार दिसून भुसभले शिवारा अरे काकू का, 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 अरे यार बघा तर येले शिद्दत বৈকোসার কি পায়কোর কাছে আরে সূর্য মানে দাঁড়ি ধরা না আমার বায়কোর প্রকাশে পায়কো তো बैठो तू कह लो देव गाय ओ

त्याच्यामुळेच मात्र पहिले का अरे उद्या समजा तू पेवायला अजित अंदाज होता तू माझा अंदाज अजित नाही आहे की त्याचे खिशात नाही आहे माझी गोष्ट काय <laughs> को <laughs> पर लो हाध का बता है ज़ली अध्या अजी लागा आए अजी नायपाँ मलो कनाई जए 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 जडा आए जए को लो गो ऐस चाला का आपवा हाथ माज़ करा अजी नायाए जए तुगाप ते आला मी बखत़ आ हले जए जए

아민의동당은정부 아주 크나만땅 i तुम्हीच कामल्या अशीच पाहिजे यामुळे एवढ्या म्हातारा झाले आगत करणसान ते काकू बरोबर बोलतोय बावर ओरकी दिसली बावरेजी दिवस जाते माणूसच त्या पाहिला बरं मुद्दामच करायचा होता असा काकूच्या हाताचा मार जरी वाचत तर म्हणून जरी वाचा मस्त्यात नाही तर किती दिवस अंतर अरे चांगलं सांगतो काकू विषय चांगला बोला चांगला ना बोलत नाही ना दुसरीच पाहिजे अशीच पाहिजे तशीच पाहिजे कितीच पाहिजे म्हणून चांगलं कुचरायला बरं चाललं चांगलीच बत्ती बघली काय बिघडवलो तुझे काय तीन पाच खाल्लो

तुम्हाला सांगता आपल्या भारतातल्या घडी तरी खूप काटे राहते आपण याच्या घडीला एकच काटा उभार असा उभार समोरचा याचा उभार

ーー oh. お<前>ないお、oh. <laughs> <laughs> पाली होती। पती, इंग्लंड मध्ये प्लेन मध्ये सगळे स्वप्न माझे तुटून गेले हा बंगारवाला वाटलं होतं की मी गरीब ड्रायव्हरची गरीब बहीण पण नवन मात्र करो

मी तुझ्याशी खोटं बोललो तुम्ही माझ्याशी खोटं बोललीस सगळ्या सत्यानं हे खोटं बोलणं असं होतं माणूस जमिनीवरच राहतो म्हणून यानंतर तरी आपण खोटं नाही बोलायचं यानंतर खरं खरं बोलायचं आता मी म्हणून पहिल्यांदा खरं बोलून झालं तुझ्या बरोबर हे खोट बोलता बोलता खरंच मी तुझ्यावर राहण्यासाठी बरोबर नाही आहे आपण तिथं पक्क आणि याच्यानंतर कधीच खोट नाही बोलते पक्क ना पण मला एक सांग ह्या दोन्ही गालावर कोण हे असं दिलं बोली -बोली <laughs> ला माहिती आहे का माझी जी कोमलता आहे ना तिला माझा आज खूप लाडा लावला आणि म्हणून तिची माझी कॉपी घेतली कसं नाही मी तिला माहिती आहे का गुड न्यूज दिली ना त्याच्यामुळे तिने माझा लाड केला तो म्हणून झालं किती मने झालं मी तिला तिच्या बाळाबद्दल बोलली होती तिच्या असं नको करू दुसरी बुलढे लिहून जाईल कुठे बोललीस तर अजिबात बोलला तिची पोरगी